रांगोळ्यांची सजावट, फुलांचे गालिचे, बँडचा निनाद, फुलांची उधळण, वाजंत्र्यांचे सूर, पाच जणांचा धीरगंभीर स्वर आणि भगवान त्र्यंबक राजाच्या जयघोषात त्र्यंबकेश्वरचा रथोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाला. हा नयनरम्य सोहळा बघण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली. त्रिपुरा पौर्णिमेपर्यंत त्र्यंबकेश्वरचा दीपोत्सव सुरू असतो. दिवाळीपासूनच ग्रामवासीय रथोत्सवाची आतुरतेनं वाट बघत असतात. यामागील पौराणिक कथा अशी आहे की पृथ्वीवर उत्पात माजवणाऱ्या दानव त्रिपुरासुराचा त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी सर्व देवदेवता भगवान शंकराला शरण गेले. भगवान शंकरांनी 3 दिवस अहोरात्र युद्ध करून त्रिपुरासुराचा वध केला आणि तो दिवस होता कार्तिक पौर्णिमेचा आणि म्हणूनच या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. त्र्यंबकेश्वर येथे हा दिवस विजय दिन म्हणून साजरा केला जातो. भगवान शंकराचा विजय व्हावा म्हणून देवी पार्वतीने कडक आराधना करून वाती जाळल्या, म्हणून या दिवशी महिला त्रिपुर वाती जाळतात. या आख्यायिकेला स्मरूनच अनुसरून भगवान त्र्यंबकेश्वराचा रथोत्सव साजरा करण्यात येतो. यावेळी भगवान शंकराच्या रथाचे सारथ्य ब्रह्मदेवाने केले म्हणून रथावर ब्रह्मदेवांची मूर्ती ठेवण्यात येते. भगवान त्र्यंबकेश्वराची आणि रथाची पूजा आरती करण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाई केलेला रथ, त्यामागे ग्रामस्थ, भाविक अशी भव्य शोभायात्रा मेन रोड मार्गे ठीक 5:30 वाजता कुशावर्त चौकात पोहोचली. कुशावर्त तीर्थावर त्र्यंबकेश्वराची अभिषेक पूजा केली. संपूर्ण रथमार्गावर भव्य आणि आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या. मृत्युंजय त्र्यंबकेश्वरचा राजा मित्रमंडळ यांनी रांगोळीचा देखावा सादर केला. कलाकारांनी भव्य रांगोळी सादर केली. फटाक्यांची आतिषबाजीचा रथ आणि मंदिरासमोर आल्यानंतर भगवान त्र्यंबकेश्वराचा मुखवटा पालखीतून मंदिरात नेण्यात आला. मंदिराच्या प्रांगणातील दीपमाळीची विधिवत पूजा करून दीपमाळ प्रज्वलित करण्यात आली आणि यावेळी त्रिपुरवाती जाळण्यासाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. आकर्षक रोषणाई आणि त्रिपुरवातींच्या उजेडात मंदिर अधिकच सुंदर दिसत होते. भाविकांच्या गर्दीने मंदिर तुडुंब भरले होते. हा सोहळा बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. रथोत्सवाची सांगता देवस्थानतर्फे पेढे वाटप करून करण्यात आली. पोलीस उपविभागीय अधिकारी वासुदेव देसले त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कुलकर्णी आणि सहकाऱ्यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.